तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या निकालानंतर प्रतीक्षेत असणाऱ्या 114 ग्रामपंचायत सरपंच पदासाठी गुरुवार दिनांक 28 जानेवारी रोजी तहसीलदार राहुल कोताडे यांनी आरक्षण सोडत काढली. त्यात अनुसूचित जातीसाठी 7 ग्रामपंचायत, अनुसूचित जमातींसाठी 14 ग्रामपंचायती, नागरिकांचा मागास प्रवर्ग 30 ग्रामपंचायती व सर्वसाधारण जागेसाठी 63 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण जाहीर झाले. यातील 50% महिला आरक्षण 3 फेब्रुवारी रोजी प्रांताधिकारी स्तरावर निघण्याची शक्यता आहे. सिन्नर तालुक्यातील सन 2020 ते 2025 या कालावधीकरिता ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाचे आरक्षण सोडत सिन्नरचे तहसीलदार राहुल कोताडे यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुवार दिनांक 28 जानेवारी रोजी सकाळी 11 ते 1 या वेळेत पार पडली. यावेळी तालुक्यातील 114 ग्रामपंचायतीचे नवनिर्वाचित सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. 114 ग्रामपंचायतींपैकी 7 ग्रामपंचायतीचे सरपंचपद हे अनुसूचित जातीसाठी आरक्षित करण्यात आले आहे. यामध्ये दोडी बुद्रुक, खोपडी बुद्रुक व खुर्द, हिवरे, पांगरी बुद्रुक, गुळवंच, निमगाव देवपूर, मोह मोहदरी. अनुसूचित जमातींसाठी 14 ग्रामपंचायतीची सोडत पुढीलप्रमाणे: औंढेवाडी, धोंडबार, मुसळगाव गुरेवाडी, बेलू कोनांबे, पुतळेवाडी रामपूर, निमगाव सिन्नर, केपानगर, हिवरगाव, पाटपिंपरी, चिंचोली, वडझिरे, फुलेनगर माळवाडी, पात्रे खुर्द. नागरिकांचा मागास प्रवर्गात 30 ग्रामपंचायतीची निवड झाली आहे. त्यात फरदापूर, वारेगाव, सोमठाणे, पिंपळगाव, पिंपळे, यशवंतनगर पिंपळवाडी, वडगाव सिन्नर, सांगवी मेंढी, पंचाळे, विंचूर दळवी, पास्ते, बोरखिंड, रामनगर, मरळ बुद्रुक, मरळ खुर्द, कहांडळवाडी, घोटेवाडी, मानोरी, बारागाव पिंपरी, धारणगाव, भोकणी, सोनारी, आटकवडे, पाटोळे, कासारवाडी, नळवाडी, पाथरे बुद्रुक, नांदूर शिंगोटे, देशवंडी या गावांचा समावेश आहे. यानंतर 63 ग्रामपंचायतीची आरक्षण सोडत ही सर्वसाधारण जागेसाठी निघाली. त्यातील गावांची नावे जोगलटेंभी, नायगाव, सोनगिरी, ब्राह्मणवाडे, जायगाव, निराळे फत्तेपूर, कोबलवाडी, सुळेवाडी, माळेगाव मापरवाडी, कुंदेवाडी, दातली, भाटवाडी, शास्त्रीनगर, चोंडी, दहिवडी, महाजनपूर, खडांगळी, वडांगळी, कीर्तांगळी, उजनी, शहा, कारवाडी, शिंदेवाडी, देवपूर, खंबाळे, वडगाव पिंगळा, जामगाव, सरदवाडी, चंद्रपूर खापराळे, सावतामाळीनगर, पांढुर्ली, घोरवड, हरसुले, सोनांबे, शिवडे, आगासखिंड, मनेगाव, धोंडवीरनगर, डुबेरे, गोंदे, शिवाजीनगर, दत्तनगर, कृष्णनगर, आडवाडी, धुळवड, दापूर, चापडगाव, टेंभुरवाडी, ठाणगाव, पाडळी, सोनेवाडी, चास, मिठसागरे, मिरगाव, कोळगावमाळ, सायाळे, मलढोण, दुशिंगपूर, वावी, पांगरी खुर्द, सुरेगाव, दोडी खुर्द, कणकोरी या गावांचा समावेश आहे.
यावेळी नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित ग्रामपंचायतींची निवड करताना ज्या 21 ग्रामपंचायती होत्या की ज्याची नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आजपर्यंत केवळ एकदाच आरक्षित झाल्या होत्या, त्यामुळे या 21 ग्रामपंचायतींपैकी एक ग्रामपंचायत ही चिठ्ठीद्वारे काढण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार ऋषिकेश अंकुश जाधव या 5 वर्षीय मुलाकडून चिठ्ठी काढण्यात येऊन त्यात देशवंडी गावाचे नाव जाहीर करण्यात आले.
जागांचं आरक्षण आपलं पूर्ण झालेलं आहे आणि आपण 2005 2010 मधील आरक्षण विचारात घेऊन या शेवटच्या ज्या 10 जागा ज्या आहेत त्या निश्चित केलेल्या आहेत. आता उरलेली एक जागा आरक्षित करण्यासाठी आपल्याला पुढच्या पंचवार्षिककडे जावं लागेल. तर ती पुढची पंचवार्षिक आहे सन 2010 2015 पैकी 21 ग्रामपंचायती अशा आहेत की ज्या नागरिकांच्या मागासवर्गाच्या प्रवर्गाकरिता आजपर्यंत फक्त एकदाच आरक्षित झालेल्या आहेत. आणि या 21 ग्रामपंचायत मधून एक ग्रामपंचायत आपल्याला निवडायची आहे, म्हणजे आपलं नागरिकांच्या मागास प्रवर्गाचं ती जागा आपल्या पूर्ण होती. 29 आपल्या पूर्ण झाल्या, एक जागा आपल्याला काढायची आहे. तर ती काढताना 2010 2015 या पंचवार्षिक मधील नामप्रकरता आरक्षित 31 ग्रामपंचायतींपैकी ज्या 21 ग्रामपंचायतींमध्ये नामप्रचे आरक्षण फक्त एकदाच आलेले आहे त्या 31 ग्रामपंचायती आपल्या समोर, 21 ग्रामपंचायती आपल्या समोर आहेत. या 21 ग्रामपंचायतीपैकी एक ग्रामपंचायत आपल्याला नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित करावायची आहे, प्रवर्गासाठी आरक्षित होईल. जी डब्यातून जी चिठ्ठी बाहेर निघल ती चिठ्ठी नामप्रसाठी ती ग्रामपंचायत आरक्षित होईल. ऋषिकेश अंकुश जाधव नावाचा मुलगा आहे, हा 5 वर्षाचा मुलगा आहे ऋषिकेश. मुलाबाबतही आपण हरकत घेऊ शकता. हा म्हणजे बाबा हा मुलगा नको आम्हाला, हा म्हणजे तर त्याचाही विचार आपण निश्चितच करू. आता या 21 चिठ्ठ्या डब्यामध्ये टाकलेल्या आहे, एक चिठ्ठी आपण त्यातून काढणार आहोत. आपला ऋषिकेश एक चिठ्ठी काढल, जी चिठ्ठी ऋषिकेश बाहेर काढल तर ती नागरिकांच्या मागासवर्गाच्या प्रवर्गासाठी ती ग्रामपंचायत आरक्षित होईल.
त्याला वर बसवायचं मांडी घालून मग.
चलो ऋषिकेश, नाही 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 नाही, ओके.
तिथंच दाखव.
देशवंडी ग्रामपंचायत आहे.
सदरील सर्व प्रक्रियेबाबत तहसीलदार राहुल कोताडे यांनी SCNला सविस्तर अशी माहिती दिली. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.
नमस्कार, मी राहुल कोताडे, तहसीलदार सिन्नर. आज दिनांक 28 जानेवारी 2021 रोजी तहसील कार्यालय सिन्नर या ठिकाणी सिन्नर तालुक्यातील ग्रामपंचायतींसाठी सन 2020 ते 2025 या कालावधीसाठी सरपंच पदाचं आरक्षण प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे. मुंबई ग्रामपंचायत सरपंच व उपसरपंच निवडणूक नियम 1964नुसार ही सर्व आरक्षणाची प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे. आज रोजी या आरक्षणामध्ये अनुसूचित जातीसाठी 7 जागा, अनुसूचित जमातीसाठी 14 जागा, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 30 जागा आणि उर्वरित जागा सर्वसाधारण अशा पद्धतीने आरक्षण निश्चित करण्यात आलेलं आहे. या संपूर्ण आरक्षण प्रक्रियेसाठी उपस्थित असलेल्या सर्व सिन्नर तालुक्यातील नागरिकांनी शांततापूर्वक या प्रक्रियेमध्ये सहभाग घेतला, याबद्दल मी प्रशासनाच्या वतीने त्यांचे आभार मानतो.